नमस्कार मंडळींनो, तर आज होता रविवार आणि हा मी मिनी व्लॉग करणार होते, पण हा मिनी व्लॉग झाला नाही. याचं कारण हे की या व्लॉगमध्ये मला तुमच्याशी खूप काही सारं शेअर करायचं होतं, म्हणून मी कुठलाही शॉर्टकट न घेता, कुठचंही ड्युरेशन किंवा कुठचंही स्पीड न लावता जे आहे ते ॲक्च्युअलमध्ये शूट करून इथे डायरेक्ट एडिट करून टाकलेलं आहे. तर इथे राहुल जिजाला घेऊन बसलेला आहे आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही कुठे जातोय, तर हे तुम्हाला व्हिडिओच्या टायटलमधून कळालंच असेल. आम्ही चाललो आहे लालबागला. लालबागला का? तर लालबागला आमच्या मुंबई मंडळाची, गावचं एक आमचं मंडळ आहे पूजेचं, त्याचं जे मुंबईचं मंडळ आहे त्या मंडळाची आहे मीटिंग आज, आणि त्या मीटिंगसाठी आम्ही जात होतो अटल सेतूवरून लालबागला. तर हे जे आहे हे आज जिजाचं फर्स्ट आउटिंग होतं. ती पहिल्यांदा घरातून एवढ्या लांब टूरसाठी बाहेर निघाली. तर हा आमच्यासाठी एक नवीन अनुभव होता की ती कसं सगळ्या सिच्युएशनमध्ये राहते वगैरे, की कुरकुर करते, रडते, व्यवस्थित राहते. तर इथे ती व्यवस्थित तिच्या पप्पासोबत हळूहळू बोलून बोलून पप्पासोबत शांतपणे तिने सगळं ऐकून पप्पाचं, मग हळूहळू तिने डोळे झाकून मग तिने झोपी गेली आहे. हे बघा, शांत राहिले, काहीच कुरकुर न करता. जसं मी म्हटलं की आमच्या जिजाची ही पहिली टूर आहे बाहेर, तशीच जिजासोबत आम्हीसुद्धा फर्स्ट टाईम हे बाहेर पडलो आणि 3 महिन्यांच्या पोस्टपार्टम पिरियडनंतर आज मीसुद्धा पहिल्यांदा एवढ्या लांब ट्रॅव्हल करते आहे. तर खूप फ्रेश वाटतं आहे, खूप रिलीफ वाटतं आहे आणि ज्या प्रकारे जिजा रिस्पॉन्स करते आहे त्यानेसुद्धा खूप बरं वाटलं आहे. तर हे लालबागच्या राजाला फर्स्ट टूर लालबागच्या राजालाच का, तर ह्याचंसुद्धा मी तुम्हाला उत्तर देते की राहुलला म्हणजे जिजाच्या पप्पांना लहानपणापासून लालबागच्या राजाची खूप ओढ होती. तीच ओढ आपल्या मुलीमध्ये ते कंटिन्यू करण्यासाठी राहुलच्या पप्पाने डिसाईड केलं की आपण जेव्हा फर्स्ट टाईम घरातून बाहेर पडणार जिजासोबत तेव्हा आपण लालबागच्या राजालाच जायचं, म्हणून हे आम्ही फर्स्ट टाईम लालबागच्या राजाच्या दर्शनाला चाललो आहे. तर आता तुम्ही बोलाल की हा महिना चालू आहे मे, आणि मे महिन्यात लालबागच्या राजाचं दर्शन कसं, तर हे आमच्या लालबागच्या राजाचं आहे खूप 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 स्पेशल दर्शन, जे काही गर्दी नाही, गोंगाट नाही, काही नाही, मनसोक्तपणे दर्शन घेऊ शकता. तर ही आहे लालबागच्या राजाची शिळा. ही शिळा इथे कायमस्वरूपी अस्तित्वात असते. फक्त गणेशोत्सवामध्ये तुम्हाला या शिळेचं दर्शन मिळणार नाही, तर तिथे आपल्या लालबागच्या राजाचं स्टेज डेकोरेशन याच्यावरती केलं जातं, त्यामुळे या शिळेचं दर्शन तेव्हा होत नाही आणि तेव्हा आपल्याला साक्षात आपला लालबागचा राजा स्वरूप दर्शन होतं. इथे आम्ही जिजाला व्यवस्थित लालबागच्या राजाच्या पायाशी ठेवलं आहे आणि लालबागच्या राजाचे आशीर्वाद आमच्या जिजावर सदैव राहू देत ही प्रार्थना आम्ही लालबागच्या राजाला केली आहे.
तर हे बघा, लालबागच्या राजासोबत थोडेफार जिजाचे फोटोशूटसुद्धा आम्ही केले आणि हे लालबागच्या राजाचे दर्शन आम्हाला खूप खूप आवडते. तर हे दर्शन घेतल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं, जी मुंबई मंडळाची मीटिंग होती त्या मीटिंगसाठी आम्ही गेलो. अगोदरची वेळ जरा वेगळी होती, जेव्हा नेहमी राहुल कॅमेरा घेऊन माझ्या मागे असायचा आणि आताची वेळ खूप वेगळी आहे, ज्यामध्ये मी कॅमेरा घेऊन राहुलच्या मागे पुढे फिरते, कारण हे बाप लेकीचं प्रेम खूपच उतू जात होतं आणि मला ते खूप शूट करायचं होतं. हेच सगळे आपल्या आठवणींचे क्षण गोळा करून आपण ठेवतो, तर तसे खूप सारे क्षण आम्ही जमा करतो आहे आमचे. आणि हा अविस्मरणीय क्षण जो आम्ही टिपलेला आहे कॅमेऱ्यामध्ये तो खरंच खूप सुंदर आहे. आम्ही खूप छानपणे अनुभवला. त्यानंतर आम्ही इथे मंडळाच्या मीटिंगसाठी गेलो, आमची हजेरी लावली, खूप सारे विषय निघाले, खूप साऱ्या विषयांवर चर्चा झाली. तर आज जिजाने खूप सारे नवीन चेहरे पाहिलेत आणि आम्हीही सगळ्यांसोबत खूप छान टाईम स्पेंड केला आणि अटल सेतूद्वारे आम्ही परत परतीच्या वाटेवर निघालो. तेव्हा जिजा माझ्या मांडीवर शांतपणे झोपी गेलेली. तुम्हीही हा सुखद अनुभव लालबागच्या राजाचा घ्या. गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाचा विजय असो.